नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. येत्या 23 नोव्हेंबरला मुळशी केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान भुक्कुम आंगरवाडी येथे मित्रांनो संपन्न होत आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे STC लाईव्हवरती. तसेच या मैदानात रती मारुती टॉपच्या नंदी आपला दिसणार आहेत. हेमंत दादा फुलोरे यांचा पेडगाव हिंदकेसरीचा ओरिजिनल हिंदकेसरीचा मानकरी द्वारलीकरांचा हरण्या देखील या मैदानासाठी सज्ज झाला आहे. आणि हरण्या मित्रांनो टॉप पायऱ्या देणार आहे, 100% फिक्स पायऱ्या झाला आहे. A1 जोडी आहे. यावर्षी जी जोडी हिंदकेसरी झाली तीच जोडी नक्की कोण आहे द्वारलीच्या हरण्यासोबत? तर मित्रांनो यावर्षीची पेडगाव हिंदकेसरी जोडी हरण्या आणि शिरसवडी रायफल हीच A1 जोड मित्रांनो आपला या मुळशी केसरी मैदानात पळताना दिसणार आहे. 100% फिक्स पायऱ्या झाला आहे. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुफान असं स्पीड लागतो मित्रांनो हिंदकेसरी मैदानामध्ये एक नंबर होऊन हिंदकेसरी किताबाचा मानकरी ही जोडी झाली आहे. आणि हाच जोड मित्रांनो येणाऱ्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.